Hi friends, Herambha food and Natureमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि झटपट होणारा ब्रेकफास्ट रवा उपमा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी रवा, अर्धी वाटी हिरवे मटर, तीन ते चार बारीक कापलेले कांदे, दोन बारीक चिरलेले टोमॅटो, सात ते आठ हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद पूड, दोन चमचे तूप आणि मीठ. सर्वात आधी हिरवे मटर वाफवून घेऊया. मटर शिजवताना त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. तोपर्यंत एका पॅनमध्ये रवा भाजून घेऊया. रवा भाजताना मध्यम आच ठेवून पाच ते सहा मिनिटं सतत ढवळत राहायचं आहे. रवा भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हिरवे मटर शिजल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करूया. तूप गरम झाल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे घालून घेऊ. जिरं थोडंसं लालसर झाल्यावर त्यात कापलेल्या मिरच्या आणि कढीपत्ता घालून एक मिनिट परतून घेऊया. आता त्यात चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा हलका गुलाबी झाल्यावर त्यात टोमॅटो घालून दोन मिनिटं शिजवून घेऊया. आता त्यात भाजलेला रवा, मीठ, हळद पूड आणि वाफवलेले मटर घालून नीट मिसळून घेऊया. आणि अडीच कप पाणी घालून मंद आचेवर झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटं शिजवून घेऊया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आठ ते दहा मिनिटांनंतर रवा चांगला शिजून मऊ झाला आहे. सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे गरमागरम टेस्टी रवा उपमा तयार झाला.